नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा अर्थात आज दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्याकडे पावसाचा अंदाज हा कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसंच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या स्थितीला मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्र राज्याच्या बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर सध्या स्थितीला अनेक भागामध्ये बघायला मिळत आहे. काही भागामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी आणि मध्यम जोरदार पावसाचा अंदाज देखील सध्या स्थितीला महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये बघायला मिळत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा अर्थात आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान तर ह्या वेळेला महाराष्ट्राकडे पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्राकडून येणारे जे बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले असून हे भारताच्या बहुतांश भागात आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सद्यस्थितीला जास्त जमा होत आहे. त्यामुळे येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज असणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आज तारीख एकोणतीस जून दोन हजार तेवीस. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मग चला तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर या पावसाचा जोर सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळेल. सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. दक्षिण भारतातील केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण भागामध्ये हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याच्या पश्चिम भागामध्ये बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्याचा पश्चिमी परिसर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, रायपूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता, धनबाद, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड या भागातही ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून सर्वच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज नाही, बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे दुपारनंतर महाराष्ट्रातील काही भागामध्ये जोरदार अतिवृष्टीचा अंदाज तर काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाचा जोर वाढला असून जोरदार पावसाची शक्यताही अंजनम, कानाकुंभी, धामणे, रामगड, बेडशी या भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, ओरोस, वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगड या भागात मध्यम जोरदार सुरुवात राहील. लगतचा परिसर आहे कर्नाटक राज्याचा बेळगाव, बाची, धामणे, राणकोंडे, खानापूर, निटूर, गोंची पश्चिमेकडे जोर अधिक राहील. इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याच्या बहुतांश ठिकाणी जोरदार अतिवृष्टीची शक्यता आहे. पणजी, वास्को the Gama, Bandora, Tixa, Algote, Madgaon, Cuncolim, Canacona तसेच आसपासच्या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज हा गोवा राज्याकडे जबरदस्त स्वरूपात दुपारनंतर बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी या भागातही जोरदार अतिवृष्टीचा अंदाज बघायला मिळणार आहे. पश्चिम भागामध्ये राजापूर, रायपटण, लांजालाई अतिवृष्टीचा अंदाज राहील. बेलकर, साक्रपा, देवरुख, संगमेश्वर, माकंचन, सरवडा, कोयना, पटण, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बिद्री, राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी असून मध्यम जोरदार पावसाची शक्यताही मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, कापसी, गारगोटी तसेच कडेगाव, पटेगाव, आजरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्यातील जुतबिल, किनिकोडाली, आष्टा, इचलकरंजी बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच स्थिती सांगली जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बिलर, जत, कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, गोकाक, अलकांगी या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे दुपारनंतर. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी असून मंगळवेढा, मारवाडी, खर्डी, पंढरपूर, भालवानी, पिलवी, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. बराड, लुसुंबे, बारामती जोरदार पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरन, इंदापूर, कुरुरवाडी तसेच अरणगाव, वरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुष्टी, नलदुर्ग, होर्टी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे सोलापूर जिल्ह्याकडे. तसेच सातारा जिल्ह्याकडे बराड, नांदल, फलटण, लोणात, खंडाळा, बारामती जोरदार स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्यामध्ये निंदाल, दहिवाडी, मायणी, विटा, पुसेवली, औंध या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच कोडाली, किनी, मलकापूर, कोकरूड, इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, उमराज, पुसेवली, औंध, रहिमतपूर, कोरेगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसोटा पोर्ट, सागदेव, मेढा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे लोटे, चिपळूण, सरवाडा, मारगाव, तांबे, दागाव, दापोली, पाजपंढरी, खेड, चाकदेव या भागातही जोरदार स्वरूपात राहील. घोगरे, महाबळेश्वर, वाई, प्रतापगड, रावडी, खंडाळा, बोर, शिरवळ, वर्धन, माड, पोलादपूर, मंदनगड, कलशित, पाजपंढरी, गोरेगाव या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, धायरी, पुणे, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, कलसित, मुरुड, जिंजरा, टाला, इंदापूर या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. दक्षिण भागामध्ये खंडाळा, लोणार, शिरवळ, जेजुरी, मारगाव, सासवड, पुणे, धायरी, सुसगाव, पुनावळे, चाकण, शिंदे, आळंदी या भागातही मुसळधार पावसाची शक्यता राहील. उत्तर भागामध्ये कसमत, वाडा, मनसर आणि जुन्नर, नारायणगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. पाबल, मलठण, कवठे, शिरूर, शिक्रापूर, बांबर्डे, राऊ, दौंड, कडेगाव तसेच लगतचा परिसर बघितला असेल मारगाव, जेजुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी असून कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी हलक्या मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहमदनगर, कुडगाव, राळेगाव, सुरेगाव तसेच आले आणि आळकोटी या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, अमरापूर, भगूर, पातळीला बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, राहुरी, देवळी, प्रवरा तसेच केलवड, शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच कोकण किनारपट्टीतील रायगड जिल्ह्याकडे चोंडे, पेण, पेंजारी, शिरवळ, खोपोली, कसमत अतिवृष्टीचा अंदाज राहील. पेठ, वाडा, नरेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, ठाणे, कल्याण, भिवंडी, मुरबाड, शिवाले, वैशाखरी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, मानोर, गोडमाल, वाडा, परळी, खोडाला, सरवाडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, सम्राट गुंडा, आंबेवाडी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारे, सम्राट गुंडा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. समशेरपूर, अकोला, गरवाडी, राजूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, देवळी, लाडाची मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. माळसाखरे, निफाड, नागपूर, ओझर लगतचा परिसर, जोपूल, वणी, डोडांबे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. येवला, पाटोदा, कुसुमाडी, वणी, डोडांबे, चांदवड, सटाणा, औटी, ताहाराबाद, मालेगाव, नांदगाव, नांद्राणे या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, भ्याड, पिंपळनेर, चोरवड तसेच अंमली, कोकसाने, नवापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, राणाला, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा इथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे साक्री, देवी, दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, शिरपूर, गोडी, साले मध्यम जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर बऱ्याच ठिकाणी कमी बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाची शक्यताही खपांडे, अंजंग, अमळनेर, धुळे, अरवी, बोकरूड, अंचाले या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे परोळा, धरणगाव, एरंडळ, अमळनेर, जालोर, चोपडा, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानवरी तसेच भुसावळ, जळगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामनेर, पौर, भडगाव, पाचोरा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वाघला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम, ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पैठण, दाकीपाल, दैगावणे, भक्तापूर, बनास नेवासा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे बहुतांश ठिकाणी मध्यम ते काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद या भागात राहील आणि इतर भागामध्ये गोलापांगरी, तारगाव, जालना, काचूड, पाचूड, तानवाडी, रामशेगाव, छोटा मंगळूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर बीड जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. बीड, गेवराई, माजलगाव तसेच धारूर, केज, जलम, चौसाळा, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच धाराशिवमध्ये पावसाचा जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटभूम इथे जोरदार स्वरूपात राहील. बार्शी, वैरभंग, पानेगाव, वडोला, तांदवाडी, अरणगाव तसेच लगतचा परिसर तुळजापूर, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, नलदुर्ग, होर्टी, मुष्टी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता ही लातूर, घाटेगाव, मुरुड, रेणापूर, बोकडा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोंड, बाडा, औसा, खिंतोट, भाटंजी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा या भागातील हलक्या मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कौठा, कंधार, गंगाखेड, पालम, पाथरी, लगतचा भाग, सेलू, जिंतूर, परभणी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे कोंडलवाडी, धर्माबाद, नांदेड वाघाला, बसमत, पूर्णा हलक्या मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, उमरखेड, किनवट, ढाकणी, मोरचुनी या भागात हलक्या स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रेताड, मंगळूरपेठ, कर्जनाखेडा हलक्या स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, लोणार, मेहकर, डोणगाव, खुदनापूर, घाटबोरी हलक्या स्वरूपात राहील. चिखली, बुलढाणा तसेच मोताळा, पिंपरी गवली, खामगाव, शेवगाव हलक्या स्वरूपात राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, आमवारा या भागात राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, बाळापूरला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावतीमध्ये जोरदार पावसाची शक्यता लगतच परिसर मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच अचलपूर, चिखलदरा, हरिसालदारणी येथे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शी, वरुड, नरखेड, पांढुर्णा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, फलेगाव, बाबुलगाव, देवळी, कोल्हापूरलाही जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नेर, यवतमाळ हलक्या पावसाचा अंदाज आहे. लाटखेड, धारवा, कलाम, जामोडा, घाटंजी, करंजी, जवैरी, अडणी आणि साक्री, चोंडी हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे राळेगाव, दुर्ग, पिंपरी, वडनेर, देवळी, कोल्हापूर, जामणी, तुळजापूर, वर्धा, आर्वी, वडोणा, लाडगड, बोरीकोकटे, धोतीवाडा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सोनापूर, शिरपूर, राजुरा, चंद्रपूर, भद्रावती तसेच चिमूर, चारगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये देसिंग, दिगोरी, राजोळी, मार्कासा लगतचा परिसर बघितला असता वलनी, सिंदेवाही, राजोळी, मुलचेरा, एटापल्ली, आहिरी, भामरागड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही गोंदिया जिल्ह्याकडे दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साक्री, या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये लखनी, साकोली, संग्रहणी मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी तसेच करपसर, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर तसेच वाघोली, पारशिवनी, रामटेक, वनेरा, घोटी, बडीगाव, विचवा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याच्याही पश्चिम भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. मात्र रत्नागिरी आणि पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर आणि सांगलीच्या भागामध्ये अतिवृष्टीचा अंदाज हा पश्चिम भागात राहील. इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगरचा दक्षिणी परिसर, उत्तर भाग बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वाघाला, हिंगोली, परभणी, वाशिम, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील, हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला, अमरावतीच्या दक्षिणेकडे जोर अधिक राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वर्धा, यवतमाळ जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान यवतमाळ, नेर, लाटकेट, धारवाड, जवैरी, अरणी, साक्री, चोंडी, पुसदखळा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, गडचिरोलीच्या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोर अधिक बघायला मिळणार आहे. गडचिरोली, मुरमगाव, अरमोरी, देसिंग, राजोळी, मार्कासा इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया आणि नागपूर जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती, यवतमाळ, अकोला आणि आसपासचा बहुतांश परिसर या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.